नमस्कार, Jayashree Kamble Recipes चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहे. आपण कसं पहिलं गव्हाच्या पिठाच्या करायचं, मैद्याच्या करायच्या, आज मी स्पेशल ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ते कसे बनवायचे ते पण बघूया. पुऱ्या करण्याचे पहिल्यांदा मी कोथिंबीर घेतलेले, मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे जर वाटण करून घ्यायचं. हे बघा, वाटण करून घेतलेलं आहे. पाणी न टाकता मी वाटण करून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं. हे बघा, मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. कोणची पण वाटी करा, कप करा, वाटी करा, फुलपात्र करा. मी छोटी वाटी केलेली आहे. एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी बेसन घेतलेलं आहे. बेसन पीठ अर्धीच वाटी घ्यायचं. एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. आता हे चाळून घ्यायचं. चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये काय मसाले टाकूया. हे बघा, थोडासा हिंग घेतलेला आहे, थोडासा म्हणजे लय थोडा घेतलेला आहे. हळद घेतलेले आणि पांढरे तीळ घेतलेले, ते याच्यात टाकून घ्यायचं. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं बरं का. म्हणजे हळद आणि हिंग असं पिठाला लागलं पाहिजे. त्याच्यात तेल कडकडीत करून टाकायचं आहे 2 चमचे. हे बघा, पोहे खायचा चमचा असतो ना, त्यानं कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे. 2 चमचे घेतलेलं आहे बरं का. कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. मग चमच्याने याला असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गरम आहे ते हाताला पोळेल म्हणून. सगळ्या पिठाला असं लावून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं ना हातानं चोळून घ्यायचं. कडकडीत करायचा तेल आणि 2 चमचे, लय नाही टाकायचं. लय टाकलं ना ते काय होतंय माहिती आहे का, तेल बसतंय मग त्या पुऱ्यात नाही, त्यामुळं लय नाही टाकायचं. आता हे थंड झालेलं आहे, थोडंसं असं चोळून घेते, म्हणजे सगळ्या पिठाला असं ते लागल तेल. हे बघा, सगळ्या पिठाला असं मिक्स झालेलं आहे. हे बघा, मुटका झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं. चवीपुरतं जास्त नाही टाकायचं ना, खराट होतेला. आणि ते वाटण केलेलं आहे ना, ते वाटण टाकून घ्यायचं. कोथिंबीर आलं लसणाचं वाटण केलं ना, ते वाटण ह्याच्यात टाकून घ्यायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार करा, कमी जास्त.
हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या पिठाला असं ते तिखट लागलं पाहिजे. अगोदर का मिक्स करून घ्यायचं, पाणी टाकून मिक्स केलं ना ते मिक्स होत नाही, म्हणून हातानं अगोदर ह्याला सगळं वाळलं पीठ आहे ना तोपर्यंतच याला असं मिक्स सगळं करून घ्यायचं. हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे सगळं वाटण त्याला मिक्स झालेलं आहे पिठाला. आता ह्याच्यात काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून असं गोळा मळून घ्यायचा. आणि तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसलं तर बाजरीचं पीठ टाकलं तरी पण चालतंय, बाजरीच्या पिठाचे केलं तरी पण चालतंय, ज्वारीचं पीठ नसलं तर. थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आपण चपातीला कसं पीठ मळतो तसं एकदम लगेच कसं होतंय, पातळ होतंय ना ज्वारीचं पीठ असल्यामुळं, त्यामुळं लगे लगे हे नाही करायचं. चांगलं असं मळून झालेलं आहे बघा. काय करायचं, लगेच घ्यायचं बरं का करायला, कारण काय माहिती आहे का ज्वारीचं पीठ असतंय ना लगेच पाणी सोडतंय, त्यामुळं लगेच घ्यायचं लाटायला. चपातीपेक्षा थोडासा मोठा मी गोळा घेतलेला आहे. आता हे लाटून घ्यायचं आहे. मी थोडंसं ह्याच्या कडेला मी थोडंसं पीठ घेणार आहे गव्हाचं बरं का, ह्यात बुडवायचा आणि लाटून घ्यायचं. थांब मी तुला येईल. हे असं चिटकायला लागलं ना ह्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं, पीठ टाकूनच लाटायचं मग चिटकणार नाही. बघा पळपूट भरून मी असे लाटून घेतलेले आणि डब्याने असे कट करून घ्यायच्या अशा. आता गरम तेल झालेलं आहे, आता हे सोडून देणार आहे, तळून घ्यायच्या. खमंग मस्त अशा लागते ते बरं का, प्रवासासाठी तर लयच भारी आहे त्या. हे बघा आता हे तळून घेणार. तेल गरम करत ठेवलेलं आहे. हे बघा अशा टम फुगते ते बरं का. एक एक करून अशी तळून घ्यायची.
सगळे अशाच तळून घ्यायच्या पुऱ्या लाल होईपर्यंत. बघा हे मस्त असे लाल झालेले ते आणि असे काढून घ्यायचे प्लेटमध्ये. मस्त असे टम फुगलेले ते. आता हे काढून घेते. बघा बघा तुम्ही बघू शकता मस्त अशा ज्वारीच्या पिठाच्या पुऱ्या तयार आहेत त्या. हे बघा मस्त तुम्हाला दाखवते. हे बघा.